नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एक वेगळाच विषय घेऊन आलेलो आहोत, कारण आपल्या हिंदू धर्मातलेच काही लोक महाकुंभ मेळा जो आता सध्या उत्तर प्रदेशमध्ये चालू आहे त्याच्यावरती शंका काढतात, त्याच्या स्वच्छतेवरती शंका काढतात. गंगेमध्ये स्नान केल्यावरती लोकांच्या शरीराला म्हणजे त्वचेला खाज वगैरे सुटते का असे प्रश्न काढतात. प्रश्न काढणे हे काही चुकीचं नाही आहे, परंतु त्याच्या मागचं काही सत्य सुद्धा जे आहे त्याचा सुद्धा अभ्यास करायला पाहिजे आणि लोकांच्या श्रद्धेचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. असं म्हणत नाही की काही दैवी शक्ती आहेत म्हणून सगळीकडे आपण अस्वच्छताच करत सुटायचं आहे, परंतु त्या दैवी शक्ती सुद्धा काय आहेत ह्याचा सुद्धा अभ्यास लोकांनी केला पाहिजे आणि त्याच्या मागचं कारण काय आहे ह्याचा सुद्धा शोध लावला पाहिजे. तोच विषय आपण घेऊन आलेलो आहोत. गंगा कधीच अशुद्ध होत नाही याचं कारण मित्रांनो आहे, या व्हिडिओमध्ये सांगणार आहेच आहे तुम्हाला. त्याच्या मागं काही शास्त्रीय कारण सुद्धा ह्याच्या मागे आहे आणि आध्यात्मिक कारण सुद्धा आहे. महाकुंभ मेळा जो आता 5 करोड लोकांनी त्याच्यामध्ये स्नान केलेलं आहे आणि अनेक जगभरातून तिथे स्नान करण्यासाठी लोक येतात. आतापर्यंत जवळजवळ 5 करोड लोकांनी त्याच्यामध्ये स्नान केलेले आहे असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. याच्यावरती सुद्धा लोक शंका घेतात की 5 कोटी झाले हे कसं शक्य आहे. म्हणजे गंगा हे आपल्याला माहिती आहे की हिंदू लोकांची अत्यंत अशी पवित्र अशी नदी आहे. सर्वजण गंगा नदीला मानतात, स्नान करण्यासाठी गर्दी करत असतात. याच गंगा नदीचं पाणी साक्षात अकबर बादशाह जो होता तो नदीचं गंगाचं पाणी पिल्याशिवाय दुसरं पाणी कोणतंच पित नव्हता. म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा ही भावना आहे की गंगा नदी आपल्याला माहिती आहे हरिद्वारमधून गंगा नदी आलेली आहे म्हणजे आणि कलकत्त्यामध्ये लुप्त झालेली आहे. तर तिथून त्यांनी सुद्धा अकबर बादशाहने सुद्धा त्यांच्या इतिहासामध्ये म्हणजे पूर्वी दिलेलं आहे की जन्नतमधून ती गंगा नदी उत्पन्न झालेली आहे आणि अकबर बादशाह सुद्धा त्यावेळेला गंगेचंच पाणी पित होता. यावरती काही कोणी शंका काढत नाही, परंतु हिंदू लोक मात्र 50% हिंदू लोक मात्र या गोष्टींवरती शंका काढत असतात. इव्हन मध्ये कोविडमध्ये जे काही बॉडीज वगैरे गंगा नदीमध्ये सापडल्या वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्यावेळेला इंग्रज लोकांनी आणि पूर्वी सुद्धा इंग्रजांनी शोध अशा पद्धतीने लावलेला आहे की गंगा नदीमध्ये किती जरी अशुद्ध असली तरी सुद्धा ते अशा त्या पाण्यामध्ये अँटीऑक्साइड्स आहेत की ते पाणी अशुद्ध पाणी स्वच्छ होत असतं. म्हणजे जे अशुद्ध पाणी गंगा नदीत झालं नाही ते शुद्ध करण्याची प्रक्रिया ही स्वयं गंगा नदी स्वतःच करते आहे. याचा अर्थ असं नाही आहे की आपण मुद्दामून पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आणि कसं शुद्ध होतंय आम्हाला दाखवा म्हणून म्हणायचं. त्यानंतर स्नान जे केलं जातं हे मोक्ष प्राप्तीसाठी केलं जातं. मोक्ष प्राप्ती याचा अर्थ पृथ्वी सोडूनच जायला पाहिजे असं नाही आहे. असं बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की पृथ्वी सोडूनच जायला पाहिजे. मोक्ष प्राप्ती याचा अर्थ आहे की सर्व सुख आणि दुःख याच्यातून, या फेऱ्यातून बाहेर पडणं. आपल्याला माहिती आहे की स्वर्ग, नरक आणि पृथ्वी हे असे तीन चक्रातून मानवाचं परिभ्रमण होत असतं. जर माणसांनी पुण्य चांगलं केलं असेल तर त्याला स्वर्ग मिळतं, पाप केले असतील तर नरक मिळतं आणि दोन्हीचा जर बॅलन्स झाला असेल तर तो पुन्हा पृथ्वी तलावावरती येतो. आणि एक चौथी गोष्ट अशी आहे की मोक्ष ह्या सगळ्या फेऱ्यातून जो बाहेर पडतो त्याला मोक्ष मिळतो. अशा पद्धतीनं जर आपण या महाकुंभमध्ये स्नान केलं तर मोक्ष प्राप्ती होते असा त्याचा या ठिकाणी अर्थ आहे. आता हे जे आहे 25 फेब्रुवारीपर्यंत याचा लाभ लोक घेऊ शकतात. म्हणजे तोपर्यंत उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजमध्ये अनेक लोक येऊन या स्नान करू शकतात. अजूनही बरेच दिवस आहेत नक्की. आणि पुढील भागामध्ये सुद्धा आम्ही सांगणार आहे की जे जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा काय आपण करायचं आहे. आता गंगा नदी ही अशुद्ध का होत नाही याच्या मागं एक असं कारण आहे की अमृत आपल्याला माहिती आहे की एकदा या अमृत मंथन चालू असताना पहिल्यांदा विष बाहेर पडलं, त्याच्यानंतर विष ते हलाहल शंकरांनी पचवलं म्हणून त्यांना नीलकंठ म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर घोडा, त्याच्यानंतर साक्षात विष्णू अवतरले, त्याच्यानंतर अमृत बाहेर आलं. हे अमृत मिळवण्यासाठी देवांमध्ये आणि राक्षसांमध्ये मोठी जुंपली होती. त्याच वेळेला इंद्राचा जो मुलगा होता त्यांनी काय केलं, तो अमृताचा घडा घेऊन पळू लागला आणि त्याचे जे चार शिंतोडे ओढलेले आहेत ते कुठे, हरिद्वारमध्ये, प्रयागराजमध्ये, उज्जैनमध्ये आणि नाशिकमध्ये असे त्याचे चार थेंब त्या अमृताचे तिथे ओढलेले आहेत. त्यामुळे हे जे पाणी आहे हे अमृता समान हे मानलं जातं आणि प्रत्येकाच्या घरी सुद्धा गंगेचं पाणी असणं, जल असणं हे शुभ फलदायी आहे असं समजलं जातं. म्हणजे कितीही लोक आंघोळ करू देत, कितीही स्नान त्याच्यामध्ये करू देत, परंतु ते पाणी अशुद्ध होत नाही. कारण त्याच्यामध्ये आणि आत्ता महाकुंभमध्ये हे जे आहे हे दर 12 वर्षांनी सुद्धा होण्याचं कारण असं आहे की राक्षसांमध्ये आणि देवांमध्ये 12 दिवस युद्ध चाललं. असं मानलं जातं की एक दिवस म्हणजे आपल्या लोकांचं, हे देवांचं एक दिवस म्हणजे आपल्या लोकांचं एक वर्ष. त्यामुळे दर 12 वर्षानंतर हे अमृत त्या ठिकाणी एक थेंब त्याच्यामध्ये ओढलं जातं असं समजलं जातं आणि ते पाणीचं आंघोळ केल्यामुळे मोक्षप्राप्ती होते अशा पद्धतीनं समजलं जातं. म्हणजे इनडायरेक्टली गंगेमध्ये स्नान केल्यामुळे कोणतेही म्हणजे आजार कोणतेही होत नाही, तर इनडायरेक्टली त्याच्यातून आजारातून मुक्तीच या ठिकाणी आपल्याला मिळत असते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.